रिस्क जीवाची, जीवापेक्षा काहीच महत्वाचं नाही बाबा.
त्या टनेल मधून रातभर टनेल मध्ये थांबू एक वेळ.
रातभर तिथं बी भारी. नको.
स्नोफॉल चालू आहे. हे हाताला बघा कसं आहे, एकदम कापसासारखं आहे. मॅडम, मॅडम खूप एक्सायटेड. मॅडम, ह्या बाजूला माझ्या पाठीमागे या तुम्ही थोडंसं कधी मध्ये.
मी खाली नाही उतरणार बाबा, वरून.
आम्ही हॉटेलची चौकशी करायला गेलो. एका रात्रीचा जेवणाचा खर्च 35,000 रुपये लागतोय.
जेवणाचं नाही.
हा, सगळंच.
हिटिंगचं नाही म्हणले ते.
मग?
तिथे जे आपण गेलो ना, तेव्हा ते व्हाईट कलरचे आडवे त्यांनी ते हे टाकले होते बघा, ग्रिल सारखे.
हा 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 हा, तेच ना.
ते हिटर होते. तो हिटिंगचा खर्च.
बस, 35,000 रुपये.
हिटिंगचा खर्च त्यांना 35,000.
अहो, आपल्याला बी जातोय ना जास्त.
आता काय आलं दुसऱ्या हॉटेलचं?
तुम्हाला सांगतो, इथं जेवढे हॉटेल आहेत ते 3 star, 5 star, 4 star असे हॉटेल आहेत. आतमध्ये सगळं उलन म्हणजे एकदम गरम बसवलं, हिटर आहेत त्यांचे. 35-35 हजार रुपये पर डे खर्च आहे त्यांचा अशा सिच्युएशनला पर डे. समजा आत गेलोच आपण तर एका रूमला 8,500 रुपये घेते. जसं पहिल्यांदा 14,000 रुपये घ्यायचं ठरवलं, साडेआठ हा? एका रूमला किती घ्यावं लागतील? दोन.
ते पण तीन तीन जणांच्या शेअरिंग वरती.
आणि- हा, आणि जेव नाही नाही मी म्हणतो चला, एकात दोन टाकले, एकात चार टाकले, चल ऍडजस्ट करतील. पण 16,000 रुपये त्यात गेले. जेवण तर काही बनवता येणार नाही आता.
आणि जेवण त्याच्यात इन्क्लूड नाही, जेवणाच्या व्यतिरिक्त आहे ते.
जेवणाचा खर्च तुम्ही 4 स्टार म्हणले, आता इन्क्लूड करा, आपले 50,000 रुपये एका रात्रीत जायला बसले. आता तुम्हाला भस्म्यासारखं, तुम्ही भस्म्या झाल्यासारखं खाता, अशी सिच्युएशन आहे आपली.
पण इथं आसपास डोंगर नाही ना?
पुढे ऐक ना, अजून सगळी चौकशी केली. ही जे गाव आहे ना, जवळजवळ 6 महिने झालं मार्केट 300 मीटर अंतरावरती. बघायचं असलं तर आपण 300 मीटर अजून बी जाऊ शकतो, पण सगळं मार्केट क्लोज आहे.
डायरेक्ट गावच बंद आहे सहा महिन्यासाठी.
गावच बंद आहे.
का?
बर्फ, स्नोफॉल. डायरेक्ट गाव बंद म्हणजे बंद, माणूस नाही, कुत्र नाही.
आता ऐका, उघडा.
उघडा ना दा. मागच्या जायचंय.
मेरी बात सुनो ना, नीचे जाने के लिए है रास्ता अभी? जा सकते हैं ना? नहीं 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 नहीं, हम जा सकते हैं ना नीचे? ठीक.
हा.
Okay okay.
हे त्यांना जायचंय खाली.
हा.
चला, आपण आहे ना नाही नाही, येऊन जाऊन पुढून पंपावरून.
वळून घ्या नाही पंप कमी का?
हा, इथं पंप आहे ना. नाही नाही, पंपावर जाऊन येऊ.
वॉशरूम वगैरे जाता.
आणि बघू आपण काय नियोजन होतंय.
ऐका ना, अजून पुढचं ऐका ना, ऐका ना.
गाडी झोपायचं झालं तर झोपू. हा.
जेवढा ट्रिपचा खर्च आतापर्यंत नाही झाला, तो जर एका रात्रीत जर होत असेल तर आपण रातभर गाडी चालू शकतो आळीपाळीने, म्हणजे कुठवर बाहेर निघूस तर, जिथं आपल्याला श्रीनगर म्हणतो किंवा एखादी छोटीशी आपली
झोपडी कवाय ना.
बाहेर जिथं स्नोफॉल, बर्फ नसेल.
बाहेर. आणि वाटलं ना, सकाळ उठून सकाळपर्यंत आलतो ना आपण, मगाशी फोटो काढ, तिथपर्यंत माघारी या. पण हे अशी रिस्क घेऊ नका.
ऐकलं का? चकूच ऐक ना, चकू लाव ना कॅमेरा.
लावला ना चकूवर.
माझा लाव.
मला ना शिव्या का देईना तर बाकीचे सगळे, पण रिस्क जीवाची, जीवापेक्षा काहीच महत्वाचं नाही बाबा.
त्या टनेल मधून रातभर टनेल मध्ये थांबू एक वेळ.
रातभर तिथं बी भारी. नको, रस्त्यात कोण बंदूक घेऊन आलं आशीर्वाद. मी तेच म्हणते.
सरळ सरळ बरं का?
माझी आणि भाऊची एकदम पूर्ण फाटलेली, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे.
या अलीकडे फाटल्या म्हणजे तसं आता सरळ सोपं उपाय सांगतो बरं का. तुम्ही स्नोफॉलच्या बाहेर काढून द्या. कुठं? मग श्रीनगर रोडला. सागर भाईची बऱ्यापैकी झोप झाली. जरी आली तुम्हाला चुकून, नाही आली तर चांगली गोष्ट आहे, पण आलीच हे असं बघा, शेजारून बघा चालले, कसं काय करायचं?
हे चाललेत का माघारी, विचार बरं.
बर्फाची डिग्री.
नहीं ना, 14,000 रुपये रेंट बोल रहे हैं.
14-15 हजार.
आप कहाँ से?
आगे पंप है ना?
आप
राइट साइड.
शहर बंद है वो.
शहर बंद है.
नहीं, पंप है क्या आगे? पंप.
नीचे वापिस आने वाले. हाँ, हम भी वापिस आ रहे हैं. आप जा रहे हैं ना?
पेट्रोल पंप है क्या? पेट्रोल पंप है क्या आगे?
हाँ, ठीक है, चलो. रेंट ज्यादा है.
बहुत ज्यादा है, बहुत ज्यादा.
हाँ.
पेट्रोल पंप आहे विचार.
इधर क्या?
5,000 में हॉल मिलेगा एक.
छह लोग हैं ना हम. हाँ, दे दो ना.
ये नंबर ले.
नंबर.
हाँ, बोलो बोलो. तुझ्याकडेच पाहिजे.
हा, सांगा.
बोलो बोलो, नंबर बोलो.
बोलो नंबर.
ही कमन आल्यात मग तिथून माघारी?
कौन सा होटल है वो?
हाँ.
ही माघारी कमन आल्यात?
हा हा, चाललंय ना.
काय विचारत?
अरे बरं, जाऊ द्या, नंबर बी नका घेऊ.
थांबा ना, थांबा ना.
अरे नको.
हाँ, बोलो नंबर. 88.
88.
88. 999.
74. 333. क्या नाम है?
इकडे बघ.
ठीक है, ठीक है.
घेतला का सर नंबर?
चला, घेतला.
डबल डायल करून ठेवा.
हॉटेल मुघल. तर ही अशी सिच्युएशन है.
आपको वापस श्रीनगर जाना है कि सोनमर्ग यहाँ रुकना है रात को?
वापिस जाना है.
वापस
तो इधर क्यों आ रही है?
तो घुमाने के लिए.
यहाँ नहीं घुमा सकते आप जी, आप
पेट्रोल पंप से आते हैं, पंप से एक बार आते हैं.
अरे, वॉशरूम के लिए जाना है.
अच्छा, लगा लगा, दो नंबर लगा, दो नंबर.
अगर जितना तो रुकेंगे ना 10, 5-10 मिनट, तो इतने आपके लिए दिक्कत हो जाएगा जाने के लिए.
माघारी जायला आपल्याला त्रास होईल लई.
मैं तो नहीं, आप यहीं रुको वहाँ, क्यों जितने बर्फ गिरे ना तो प्रॉब्लम हो जाएगी.
हाँ.
अगर ऐसे मतलब कहीं फंस जाएगी ना, जैसे ढलान में आएगा ना, ढलान में दो नंबर लगा के हल्का से एक्सीलेटर पकड़ के बैठना बस, हल्का से एक्सीलेटर.
आपको
अगर ऐसे बैठेंगे ना, आप घूमते जैसे वॉशरूम जाएगा, वो जाएगा, तो आपके लिए दिक्कत हो जाएगी.
बर्फ पड़ते हैं.
टनल के बाहर जाओ, टनल के पास जाना, वहाँ अंदर अंदर से रुको, अंदर से वहीं वॉशरूम हो जाओ.
टनल में?
हाँ.
हाँ, टनल में.
आपका होटल कहाँ पे है?
फिर भी प्रॉब्लम हो जाएगा.
होटल बुकिंग नहीं किया था ऑनलाइन.
अच्छा.
है क्या आगे कोई सस्ता वाला?
नीचे भी कहाँ जाओगे आप? नहीं, ये सेकंड है भाई सब.
अब थोड़ा आगे मैं वहाँ पे
यहीं पे होटल कहीं पे देखो बस.
ओके.
हम इससे बात करेंगे होटल वालों से, अगर उसे थोड़ा सस्ता पड़ेगा.
नीचे मत जाओ. नहीं, यहाँ पे नीचे मत जाना है अभी.
यहाँ ही घुमा लो, यहाँ ही घुमा लो.
यही नहीं.
पंप है, पंप है नजदीक?
हाँ?
Petrol pump.
वो यहाँ नहीं है, वो नीचे है.
आपको कितना तेल है?
तेल तो है, तेल की नहीं बात कोई.
अब घुमाओ यहाँ से, घुमाओ यहाँ से.
नहीं, यही नहीं घूमेगी ना.
हाँ?
बैठेगी नहीं इधर.
ओ यार, आप क्या बोलते हैं, यहाँ नहीं घूमेंगे?
लगा लगा, 2 मिनट, दो नंबर लगा, दो नंबर.
घुमाना.
करू का स्टॉप?
चलो, आप आगे आने वाले क्या?
हाँ.
हाँ, ठीक है, चलो आगे से।
आपके लिए हमारे पास चेन बांधा हुआ है हमको।
हाँ, नहीं, आपके पीछे आएंगे ना फिर।
आपके पास, आपके नीचे पीछे जाएंगे.
हाँ.
हमारे पास चेन है, लेकिन आपके लिए दिक्कत हो जाएगी.
नहीं, घुमा के आते हैं ना अभी.
घुमा के यही आते हैं, घुमा के घुमा के यही आते हैं.
सगळ्यांना आणि मोकर आपल्यासाठी इथं ही नका.
हो, ऐका ना, सगळ्यात सोपी आयडिया करा.
माघारी.
माघारी.
चला माघारी.
हा, मागे जाऊ ना.
श्रीनगर मध्ये जाऊ, तिथं मुक्काम करू कुठं तरी.
हा, बाहेर जाऊन काही करू बाबा.
हा.
मग काय तर.
सोपं नाही, आपल्या ताकदच नाही आता. म्हणजे खायलाच 50,000 घालायचे म्हणले हो.
खायला सर, रात्र झोपायला फक्त, रात्री थांबायला फक्त.
नाही, नाही, झोपायचे 15,000, 18,000.
मग खायला.
आणि बाकीचे
वळायची कुठं गाडी आता?
भेटेल ना.
आहे ना, पुढं मस्त मोकळा स्पेस आहे ना आता.
त्यांना थांबायला सांगायचं, वळून येतात.
अमृतसर जेवढं तुम्ही उतरायला जाता ना, तेवढं चढायला ताप करी ना, एवढं ध्यानात घ्या.
इथंच वळवा सर.
हा, एवढं ध्यानात घ्या.
लघवीला सुद्धा नका.
इथं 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 चान्स आहे. लय नाही, लय बी पुढे नाही काय, रिटर्न फिरणार नाही परत.
हा, बर्फात गाडी फिरत नाहीत. मगाशी आपण आलो सर, तो काय म्हणला माणूस?
थोडं थोडं एक एक इंचाने म्हटलं तरी जमल.
आम्ही नाही का मगाशी गेलो पळू पळू, तिथं तो माणूस आला का, तो म्हणला गाडी इथं आणूच नका, बर्फात गाडी फिरती डायरेक्ट.
नको आपल्याला.
हे स्टॉप करू का आता?
हा, करा ना. दोन दोन इंचाचा.
त्याला तरी सरकावं लागत नाही तर आम्हाला तरी.
तो कधीच गुंतणार नाही, कारण की चाकांना चैन आहे.
त्याचे चाक. चैन पण आहे आणि त्याचे चाक पण मोठे आहेत चांगले.
ग्रीप पकडणार.
ग्रीप पकडणारे आहेत. रिवर्स चालली ना गाडी.
बास्की किती दिवस घ्यायची?
जागा तर पाहिजे ना जायचं त्याला.
माग गाड्या आहेत.
इथं त्याला जागा भेटेन बहुतेक का, इथं घालीन ते आता.
आपल्याला नाही, उजव्या बाजूला थोडी, डाव्या बाजूला.
नाही, त्याला इथं घालू दे ना पुढं.
आपल्याला आपण जरी घातली ना सर, आपल्याला प्रॉब्लेम असा येणार आहे.
आपण उभे करून ठेवायचे.
आपली स्नो मध्ये जाईल.
त्यांनी तिकून घातली का?
तो बापाने इकडे घातली का म्हणून इकडे बोकड.
आपली का उजवी या बाजूला हो. आपली घाला इकडल्या बाजूला.
दगड आहेत ना.
त्यांनी बरोबर घातली जांभळे सर.
अहो, दगड आहेत इकडे ताई. अहो, ताई, दगड आहेत का ढेकळं आहेत ते त्याच्यावर घातल्याशिवाय नाही कळणार.
हे आपली गाडी.
मॅडम, हा कॅमेरा इकडून डाव्या बाजून दाखवा.
काच खाली गेलं सोनं.
काच खाली घे पटकन इकडली.
दोन.
गाडीकडे काय करता?
येऊ द्या म्हणते.
येऊ द्या म्हणतोय ते. आ पुढं चल म्हणते, त्याला जागा आहे, आहे जागा.
मागचं आहे ना.
एकदम स्लो जाऊन या, एक सेकंद.
हो, हे याची चैन आहे. एक मिनिट.
नहीं बच पाओगे आप.
टेलर से नहीं बच पाएंगे, टेलर स्लिप हो जाएगा.
टोचन मारा हुआ है हमने, ये पीछे हमारा ब्रेकडाउन है.
अरे बापरे, ट्रेलर तो.